नमस्कार, Maai kitchen's तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ओल्या वाटाण्याचे म्हणजे हिरवेगार वाटाण्याचे मी कचोरी बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी ओले वाटाणे घेतलेले आहे, लसूण आहे, अद्रक आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. इथं धने जिरे मी जाडसर वाटून घेतलेले आहे, लाल तिखट आहे, हळद आहे, काळं मीठ आहे. आता मी याला काय करून घेते, जाडसर वाटून घेते वाटाण्याला. आता मी पॅन ठेवलेलं आहे, याच्यावरती गॅसवरती थोडं तेल टाकते मी. तेल तापलेलं आहे. तेल तापलेलं आहे, थोडा हिंग टाकते. आता आपलं हे जाडसर वाटलेलं वाटाण्याचं वाटण टाकते. याला चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला हे धने जिरे जाडसर दळलेले ते टाकायचं आहे. लाल तिखट आणि हळद टाकायचं आहे. त्याच्यात आपल्याला एक चमचा बेसन टाकायचं आहे. चांगलं भाजून घ्यायचं आहे त्या बेसनला पण त्याच्यात.
आणि आता आपलं हे काळं मीठ आणि साधं मीठ टाकते मी, थोडंसं टाकायचं साधानुसार. त्याच्यात मी अजून चाट मसाला बी टाकणार आहे, त्याच्यात पण मीठ असतं म्हणून कमी टाकायचं. आता मी ही कोथिंबीर टाकणार आहे त्याच्यात. आता मी हा चाट मसाला टाकत आहे आणि बंद केलेली आहे. आणि बंद केल्यानंतर मग चाट मसाला टाकायचा आपल्याला आणि एकत्र करून घ्यायचं सगळं. आता आपलं आता झालेलं आहे. आता मी झाकण ठेवून ना त्याला असंच वाफून देणार आणि एक साईडला ठेवून द्यायचं आहे. आता मी मैदा घेतलेला आहे, मैदा चाळून घेतलेला आहे. त्याच्यात मी एक पळी असं तेल टाकणार. आणि मीठ टाकणार आहे. असं चोळून घ्यायचं एकदम मस्त. आता आपलं मस्त मूठ बांधली जाते. आता आपण काय करायचं, थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. आता आपलं हे मैदा मळून झालेलं आहे बघा, असं मळायचं एकदम. आता मैदा मळून झालेला आहे. आता आपण या मसाल्याचे आहे ना असे गोळे करून घेऊ लहान लहान. तुम्हाला जसे लागणार तसे लहान मोठे करून घ्यायचे गोळे.
आता याला चांगलं मळून घ्यायचं असं. असं पसरून घ्यायचं असं आणि एक गोळा त्याच्यात टाकायचा असं. असे सगळे गोळे तयार करून घ्यायचे आपण आधी. चला, आपले कचोरीचे सगळे गोळे तयार झालेले आहे. आता त्याला काय करायचं, थोडासा फ्रेश करून घ्यायचं हाताने. आता तेल पण गरम झालेलं आहे आपलं. आपण एक एक असं करून सोडू आता. आता मी सगळे तळून घेणार. चला, आपल्या कचोऱ्या तळून झालेल्या आहे, छान फुगलेले आहे, मस्त झालेले आहे. असं मी काढून ठेवते एका साईडला.
मस्त झालेली आहे बघा कचोरी, मस्त तळून झालेली आहे आपल्या. आणि मी सगळ्या तळून घेणार. चला, आपल्या कचोऱ्या तळून झालेल्या आहे बघा, छान झालेल्या आहेत. असं गरमागरम कचोरी खायची, मिरची खायची. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा, मी तुम्हाला फोडून पण दाखवते, किती छान मस्त झालेली, आतपर्यंत मस्त झालेली. अशी कचोरी तुम्ही पण करून बघायचं.